राम राम मंडळी, Shree Swami Samarth. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आपल्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. त्यामुळे काय होईल की माझे नवनवीन व्हिडिओ जेव्हा मी अपलोड करेल त्यावेळेस तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, उद्या आहे गुरुपौर्णिमा आणि गुरु गुरुपौर्णिमा जी आहे ती पहा आषाढ महिन्यातील पौर्णिमेला साजरी केली जाते. यंदा गुरुपौर्णिमा पहा एकवीस जुलै दोन हजार चोवीस वार रविवारी साजरी होणार आहे आणि आपल्या धर्मग्रंथानुसार आषाढ महिन्याच्या पौर्णिमेचा दिवस म्हणून गुरुपौर्णिमा म्हणून साजरा करण्यात खूप हजारो वर्षापासून आपल्याकडे पहा साजरी केली जाते. महर्षी वेदव्यास यांनी केली होती. पहा, आपल्या जीवनातून अज्ञानाचा अंधार दूर करण्यासाठी पहा गुरु असणं खूप आवश्यक असतं. स आपण लहान जन्माला आलो की आपला पहिला गुरु म्हणजे आपले आई वडील असतात आणि त्यानंतर हा म्हणून गुरु खूप महत्त्वाचे आहेत. गुरूंची पूजा करण्यासाठी, त्यांचे मनापासून आभार मानण्यासाठी गुरुपौर्णिमा ही साजरी केली जाते. गुरुपौर्णिमेला अनेकजण आपल्या गुरूंचा आशीर्वाद हे प्राप्त करून घेत असतात. पहा, म्हणून अनेक seva व उपाय हे केले जातात गुरुपौर्णिमेच्या दिवशी. असाच एक उपाय आपण आज पाहणार आहोत. पहा, उद्या पहा आषाढ महिन्यातील गुरुपौर्णिमा आहे, म्हणजेच आषाढ महिन्यातील पौर्णिमा आहे, त्यालाच आपण गुरुपौर्णिमा म्हणतो. या दिवशी आपल्या मुलांसाठी आईने काही उपाय करायचे आहेत, काही वस्तू त्यांच्यावरून उतरून टाकायच्या आहेत आणि नंतर त्या वस्तू तुम्हाला काय करायचं आहे ते मी संपूर्ण सांगणार आहे. पहा पहा गुरूंना सर्वोच्च स्थान असतं. गुरूंवरची निष्ठा हाच परमधर्म असतो, कारण जीवनात गुरु असणे खूप महत्त्वाचे आहे. म्हणून गुरुला जेव्हा आपण पहा श्रेष्ठ मानले गेलेले आहे. शास्त्रानुसार गुरु हा दोन शब्दांनी बनलेला आहे. गु म्हणजे अंधार आणि रुम म्हणजे दूर करणारे, आणि म्हणूनच आपल्या आयुष्यातून ज्ञानाचा अन अज्ञानाचा अंधार दूर करण्यासाठी गुरु असणे अत्यंत आवश्यक आहे. म्हणून प्रत्येकालाच ज्यांना कुणाला तुम्ही गुरु मानत असाल त्यांची तुम्हाला उद्याच्या दिवशी मनोभावे सेवा उपासना करायची आहे.
तसेच पहा, आपल्या जीवनामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये असलेल्या अडचणी, काही दोष जे असतील तर ते उद्याच्या दिवशी नक्कीच आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. तर आता हा उपाय आईने मुलांसाठी, मुला मुलींसाठी करायचा आहे. तुमच्या मुलं पहा शाळेत जाणारे असू द्या, एकदम छोटी असू द्या या नोकरी करणारी असू द्या, तुम्हाला छोट्यांपासून मोठ्या मुलांपर्यंत हा उपाय करता येणार आहे. पहा, मु मुलं आणि मुली अस बाहेरगावी शिकायला असतील किंवा परदेशात राहत असतील, अशा वेळी हा उपाय तुम्हाला कसा करायचा आहे. पहा, हा उपाय तुम्हाला जर तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असतील किंवा परदेशात असतील तेव्हा तुम्ही त्यांना व्हिडिओ कॉलिंग करून करू शकता किंवा त्यांचा फोटो समोर ठेवूनही करू शकता. पहा, बऱ्याचदा असं होतं की आपली मुलं खूप कष्ट करत असतात, मेहनत करत असतात, तरी देखील त्यांच्या कष्टाला, त्यांच्या मेहनतीला म्हणावं असं यश हे प्राप्त होत नाही, हवं तसं त्यांना करिअर मिळत नाही. त्यांच्या काही जणांना खूप शिकलेले असतात पण त्यांना त्यांच्या शिक्षणाप्रमाणे काही नोकरी वगैरे मिळत नाही किंवा नोकरी भेटलेली जरी असेल तर त्याच्यामध्ये त्यांना बढती मिळत नाही किंवा प्रमोशन मिळत नाही. हा एखाद्याचा व्यवसाय असेल त्याच्यामध्ये काही भरभराट होत नाही. बरीचशी मुलं अभ्यासामध्ये हुशार असतात पण अचानकपणे ते अभ्यास करणे बंद करतात आणि कुठेही त्यांना नजरदोष झालेला असू शकतो. पहा, बरीच मुलं अभ्यासामध्ये हुशार असतात पण अचानकपणे ते अभ्यास बंद करतात आणि अभ्यासात त्यांचं मन लागत नाही आणि मग त्यांची कुठेतरी कुठल्या ना कुठल्या कारणाने पहा त्यांची प्रगती ही खुंटते. अशा वेळीला आई वडील म्हणून आपल्याला खूप चिंता सतवत असते आणि मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये यश प्रदान करावे, यश प्राप्त करावे असे आपल्या प्रत्येक आई वडिलांना वाटत असते. पहा, त्यामुळे कुठल्याही अडचणी किंवा कुठल्याही अडथळ्यांचा सामना करावा लागू नये त्यांना, म्हणून तसं त्यांच्या करिअरमध्ये यश मिळावे, प्रत्येक त्यांची वाटचाल सुखद व्हावी त्यासाठी मुलं देखील प्रयत्न करत असतात. पण ही नजरदोष किंवा ज्याही अडचणी ते त्यांच्या मार्गामध्ये येत आहेत त्या दूर करण्यासाठी पौर्णिमा अमावस्या तिथी ज्या असतात, अशा काही मोठ्या मोठ्या तिथी असतात, त्यांना असे काही छोटे छोटे उपाय असतात, ते केल्याने आपल्या कष्टाला नशिबाची साथ हे मिळत असते. पहा, तर हे सर्व दूर करण्यासाठी पौर्णिमा अमावस्येच्या दिवशी काही विशेष उपाय करावेत. बघा, अमावस्या असेल किंवा पौर्णिमा असेल या दिवशी शास्त्रीयदृष्ट्या बघितले तर मानवी शरीरातील पाण्याची पातळी कमी अधिक होत असते. त्यामुळे एखादी व्यक्ती सतत पहा चिडचिड करत असते आणि पौर्णिमा जवळ आली किंवा अमावस्या जवळ आली की अशा व्यक्ती चिडचिड करत असतात, त्यांच्या चिडचिडमध्ये वाढ होत असते किंवा ती त्या व्यक्ती सतत रागराग करत असतात. कर्तव्य व्यक्ती घरातील जर तुमचे कर्तबगार व्यक्ती असेल आणि ते आल्याबरोबर घरातील इतर सदस्यांवर राग व्यक्त करतात, तर ह्या ज्या गोष्टी आहेत तर त्या दूर करण्यासाठी ही नकारात्मकता जी आहे ना त्यांच्या भोवती आहे किंवा हे दोष जे लागलेले आहेत हे दूर करण्यासाठी आपल्याला हे उपाय करायचे असतात. या उपायामुळे नक्कीच त्यांच्यामध्ये फरक हा जाणवत असतो पहा. तर बघा, असे कुठलेही उपाय करत असताना तुम्हाला सातत्य ठेवायचं असतं, कंटिन्युअसली हे उपाय करत राहायचं असतं. नाहीतर असं होतं की धरसोड करत राहतात आणि खूपदा म्हणतात की बापरे मी खूप सारे उपाय केले पण मला काही फरक पडत नाही वगैरे. तर तुमच्या ह्याच्यामध्ये मनामध्ये किंतु परंतु न आणता आणि सातत्याने तुम्ही हे उपाय जर केले ना त्याचे फळ हे तुम्हाला नक्कीच भेटत असते. तर पहा, गुरूंचे गुरुपौर्णिमेच्या दिवशी पूजन केल्याने केल्याने जलदरित्या आध्यात्मिक प्रगती होत असते. या दिवशी पहा, गुरु चाणक्य वातावरणामध्ये सक्रिय होतात आणि गुरूंची उपासना करणाऱ्या जीवांना या चाणक्यांचा लाभ होत असतो. एवढेच नाही तर आजच्या दिवशी केलेले कार्य हे सहस्रपटीने पुण्य लाभत असते. तर उद्याच्या दिवशी आईने मुलांसाठी हा जो उपाय आहे तो करायचा आहे, कारण आई आपली पहिली गुरु असते, त्यानंतर दुसरे गुरु म्हणजे आपले वडील असतात आणि त्यानंतर तिसरे गुरु हे आपले शिक्षक असतात आणि चौथे गुरु हे आपल्या मार्ग दाखवणारे आध्यात्मिक गुरु असतात. तसेच हे गुरु आपल्या आयुष्यामध्ये असतात, म्हणून आपल्या आयुष्यामध्ये पहा आपले आयुष्य हे सुखकर होत असते. तर बघा, पहिली गुरु आपली आई असल्यामुळे आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे आणि मुलांसाठी पहा हा उपाय करत असताना संध्याकाळी दिवे लागण्यापासून ते तुम्ही रात्री अकरा वाजेपर्यंत अधिकतर हा उपाय तुम्हाला करता येणार आहे. दिवसभरामध्ये जेही तुम्ही गुरु तुमचे जे गुरु आहेत त्यांच्या प्रकृ प्रतिकृतज्ञा व्यक्त करायची आहे आणि हा उपाय करण्यासाठी संध्याकाळी तुम्हाला देवघरासमोर दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि उद्या पौर्णिमा असल्याने तुळशीसमोर तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे पहा आणि तिथे अगरबत्ती लावून घ्यायची आहे. तर बघा, हा उपाय तुम्ही देवघराजवळ तुमच्या देवघरासमोर जर जागा असेल तर तिथं बसून पण करू शकता किंवा तिथं अशी जागा जास्त नसेल तर तुम्ही हे हॉलमध्ये बसून सुद्धा उपाय केला तरी चालणार आहे. पहा, तुम्हाला काय करायचं आहे, एक आसन टाकायचं आहे किंवा एक पाट टाकायचा आहे आणि त्याच्यावर बसून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. कधीही जमिनीवरती बसून सेवा पूजा वगैरे कधीही करू नये, क्योंकि कारण ती पूजा जी केलेली असते, जे काही उपाय तुम्ही केलेले असतात पहा, धरणी मातेला जाऊन मिळत असतात. म्हणून आपल्याला कुठलीही पूजा उपाय करत असताना पाट किंवा बसकर बस घ्यायचं आहे, आसन टाकायचं आहे, मगच हे उपाय तुम्हाला करायचे आहेत. ही तुम्हाला काळजी घ्यायची आहे. पहा, आता तुमच्या मुला असू द्या किंवा मुली असू द्या, त्यांना पाटावर किंवा आसनावरती दक्षिणेकडे तोंड होणार नाही अशा पद्धतीने तुम्हाला त्यांना बसवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला काही वस्तू घ्यायच्या आहेत. या वस्तू तुम्हाला मुलांवरतून उतरून टाकायच्या आहेत. तर सगळ्यात पहिली वस्तू म्हणजे तुम्हाला खडे मीठ घ्यायचं आहे आणि प्रत्येकाच्या घरामध्ये ते असतेच पहा. आणि जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही साधे मीठ जे वापरता ते घेतलं तरी चालेल, पण खडे मिठामध्ये नकारात्मकता दूर करण्याचे जास्त शक्ती असते, त्यामुळे तुम्ही खडे मीठ जर घेता आलं तर अवश्य तुम्ही खडे मीठ घ्या. आणि त्यानंतर तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि पिवळी मोहरी पहा, ती मुलांमध्ये असलेले जे दोष आहेत ना त्यांच्या अवतीभोवती नकारात्मकता संपूर्णपणे घालवण्याचे काम करत असते. त्यामुळे तुम्हाला चिमूटभर पिवळी मोहरी तुम्हाला घ्यायची आहे आणि पिवळी मोहरी तुमच्या घरामध्ये नसेल तर तुम्ही स्वयंपाकघरात जी काळी मोहरी वापरता ती तुम्हाला घ्यायची आहे. ती तुम्हाला चिमूटभर घ्यायची आहे आणि त्यासोबत तुम्हाला काय घ्यायचं आहे पहा, त्यानंतर तुम्हाला त्याच्यासोबत तीन ते चार लाल मिरच्या देठासकट घ्यायच्या आहेत, त्या कुठेही तुटलेल्या वगैरे नसाव्यात. हे सर्व साहित्य आपल्याला एका प्लेटमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि तुम्हाला ते उजव्या हातामध्ये पकडायचं आहे आणि आपल्या मुलांवरतून ह्या सर्व वस्तू तुम्हाला डोक्यापासून पायापर्यंत अशा सात वेळा उतरून टाकायच्या आहेत. हे उतरत असताना तुम्हाला Shree Swami Samarth असा मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर सर्व वस्तू तुम्हाला एका प्लेटमध्ये तुम्ही परत टाकून टाकायच्या आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला बघा, तुमची एकापेक्षा जास्त मुले असतील तर तुम्हाला अशाच पद्धतीने वेगवेगळं सामान घ्यायचं आहे आणि मुलांवरतून उतरून टाकायचं आहे. तर बघा, हे सर्व साहित्य तुम्ही एका प्लेटमध्ये जमा केल्यानंतर मग तुम्हाला तुमच्या घराबाहेर जायचं आहे किंवा तुम्हा तुम्हाला घराबाहेर जर अंगण असेल तर अंगणामध्ये तुम्हाला जायचं आहे किंवा तुम्ही अंगण नसेल तर गॅलरीमध्ये जावा किंवा तुमच्या अंगणामध्ये जावा. एखादी तिथे मातीची तुम्हाला पंती ठेवायची आहे आणि त्यामध्ये तुम्हाला कापूर आहे ना तो प्रज्वलित करायचा आहे आणि त्यामध्ये तुम्हाला ह्या सर्व वस्तू टाकून घ्यायच्या आहेत. पहा, आता तुमची मुलं जर पहा, बाहेरगावी असतील तर तुम्हाला अशाच पद्धतीने हा उपाय करायचा आहे. त्यांच्या फोटोला किंवा व्हिडिओ कॉलिंग करून तुम्हाला उतरवायचं आहे आणि नंतर त्या तुम्हाला कापरासोबत त्या टाकायच्या आहेत. पहा, असा प्रभावशाली उपाय हा तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. तुमचे तुमच्या मुलांचे जे काही अडचणी आहेत, दोष आहेत, विघ्न आहे, त्यांना जे काही त्यांच्या त्यांना अडथळे आहेत, चिडचिडा चिडचिडापणा करत असतील, हट्टीपणा करत असतील, त्यांचे प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांची प्रगती होईल. आणि पहा, त्याचबरोबर तुम्ही जर हे असे छोटे छोटे उपाय अशा तिथींना केले ना तर तुम्हाला याचे फळ हे दुपटीने तिपटीने अधिक पटीने भेटत असतात. म्हणून मनामध्ये कुठलीही शंका न आणताना श्रद्धेने तुम्हाला हे उपाय करायचे आहेत. चला तर झालेली सेवा इथेच स्वामी महाराजांच्या रुजू करते आणि नंतर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत Shree Swami Samarth.